डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नामविस्तार दिनाचा नामविस्तार दिनाचा.
विजय असो.
आज चौदा जानेवारी नामविस्तार दिनानिमित्त आज भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर यांच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार करून अभिवादन करण्यात आले. पाहूया खास रिपोर्ट.
सर, आपण जे बाबासाहेबांच्या स्मारकापाशी आलेले आहे ते कशासाठी आले आहात?
आज चौदा चौदा जानेवारी आज नामांतरण दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विद्यापीठ आहे त्या विद्यापीठाला आज त्यांचं नाव देऊन नामांतरण झालं. तो दिवस आज सगळीकडं पा- पाळला जातो, म्हणून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज त्यांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी आलो आलो आहे. आणि हा दिवस असा आहे का ज्या विद्यापीठ आहे त्या विद्यापीठाला नामांतरण करण्यासाठी दलित चळवळीमधील, आंबेडकर चळवळीमधील ज्या लोकांनी खरा लढा दिला, म्हणजे चौदा ते पंधरा सोळा सतरा वर्ष तिथं लढा दिला, त्या लढ्याला अखेर यश आलं होतं. त्या यशला यश आल्यानंतर चौदा जानेवारी त्या चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी त्याला नाव देण्यात आलं विद्यापीठाला. कारण त्या विद्यापीठाला नाव देण्यासाठी अक्षरशः काही भीमसैनिक हुतात्मे झालेले. त्या हुतात्म्याला मी आज त्या- त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. कारण बाबासाहेबाचं नाव देण्यासाठी अक्षरशः पोचीराम कांबळे असतील, गौतम वाघमारे असतील, यांनी अक्षरशः जीवाचं शहीद झाले ती. आणि त्यांच्याबरोबर अक्षर भीमसैनिक असतील, महिला असतील, अक्षरशः त्यांनी शहीद झालेले, त्यांच्या परपंचाची राख रांगोळी झालेली, दंगली झालेलं आहे. म्हणजे आपल्या आया बहिणीची फार इज्जत लुटलेली त्या काळामध्ये. अक्षरशः दलितवर खूप अन्याय झालेले, पण भीम सैनिक हा डगमगला नाही. भीम सैनिक रस्त्यावर उतरला आणि अखेर अखेर त्या विद्यापीठाला बाबासाहेबाचं नाव हे देण्यात आलेलं आहे. आणि हा असा सहज सहज देण्यात आलेला नाही, हा खूप मोठा संघर्ष केलेला आहे. त्या संघर्षाचा पाईक म्हणून आज आज अख्खे आपले भीमानही तिथं मानवंदना देण्यासाठी आज औरंगाबादला जातात ते. त्याच्या अनुषंगाने आपण भीमशक्ती संघटनेच्या वतीने व सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने आज आपण या बा महामानव बाबासाहेब आज आपण पुष्पहार अर्पण केलेले आहे. आणि मी सर्व सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो का आपला इतिहास बघा तुम्ही, भीमा कोरेगाव असेल, नामांतराचा लढा असेल, चौदा तळ्याचा असेल, व सर्व काही इतिहास असेल, हा इतिहास तुम्ही जरूर वाचा आणि या स्थळांना भेट द्या, जेणेकरून आपल्या पूर्वजांनी, आपल्या लोकांनी का हे आपल्याला सहज सहज मिळालं नाही. आता लोकांना काय वाटतं, फक्त स्टेटस ठेवायचं आणि गाणे म्हणायचे हे नाही, पण खरा लढा आपल्या लोकांनी जो लढा दिलेला आहे, जो उतरून लढा दिलेला आहे, प्राणाची आहुती दिलेली या चळवळीसाठी संघर्ष केलेला आहे, त्या संघर्षाचं हे संघर्ष दिसला पाहिजे. म्हणून माझी प्रत्येक चळवळीतल्या कार्यकर्ते विनंती का ज्या ज्या महापुरुषांनी बाबासाहेबांनी या जिथं जिथं मानवंदन दिलेले तिथं जायला पाहिजे आणि आपला इतिहास खरा या लोकांनी कार्यकर्त्यांनी बघितला पाहिजे, असे मी आपल्या चॅनलवर माहिती देतो. आणि आज नामांतरण दिनानिमित्त मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज आपल्या संघटनेत अभिवादन करतो, थांबतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नामविस्तार दिनाचा.
यावेळी महेंद्र त्रिभुवन, महिला जिल्हाध्यक्ष शोभाताई पातोरे, जिल्हा उपाध्यक्ष विजयाताई बारसे, शहराध्यक्ष अंबादास निकाळजे, तालुका उपाध्यक्ष अरुण खंडीजोड, महिला शहराध्यक्ष रोहिणीताई बनसोडे, सचिन राठोड, नितीन विधाटे, सनी बारसे आदी उपस्थित होते.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.